संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून मोठ्या शक्ती प्रदर्शनाची तयारी सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच जलसंपदा आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची उद्या दुपारी तीन वाजता संगमनेर शहरातील नवीन नगर रोड येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सध्या निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या भावजाई नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ आणि सर्व प्रभागातील महायुतीचे उमेदवार नागरिकांपर्यंत प्रभागनिहाय विकासाचा रोडमॅप, भविष्यातील योजना आणि महायुतीची भूमिका पोहोचवत आहे. शहरभर पदयात्रा, जनसंपर्क आणि विविध उपक्रमांमुळे वातावरण निवडणूकमय झालंय. प्रचार मोहिमेदरम्यान महायुतीचा विकास हा मुख्य मुद्दा ठळकपणे मांडला जाते. कार्यकर्ते दिवसरात्र मेहनत घेत असून सर्व प्रभागांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जाहीर सभा ही महायुतीसाठी ऊर्जेचा नवा स्रोत ठरेल असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करीत आहे. या सभेमुळे उमेदवारांचा आत्मविश्वास वाढेल असा अंदाज वर्तवला जाते. या मेगा सभेसाठी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू असून संगमनेरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन शिवसेना महायुतीतर्फे करण्यात आलंय. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.